इंद्रायणीचं पसायदान. बावीस मार्च. कॉप्यार्थ्यांचा कॉपीराइट. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक अमेया संतोष मुळावकर. बेल होते, हॉल उघडतात. बेस्ट ऑफ लक. एकशे एक टक्के शुभेच्छा. सांभाळून हां. कुणाला घाबरायचं कारण नाही. सगळं मॅनेज झालं आहे. खिशात अंगाऱ्याची पुडी ठेव, म्हणजे तुझी कॉपी कुणी पकडणार नाही. संवादातले हे ठळक विसंवाद. बाहेर चिंतातूर पालक, त्यांच्या चिंतातूर आशा, चिंतातूर ध्येय, चिंतातूर भवितव्य. परीक्षार्थी हॉलमध्ये शिरतात. आता पेपर फोडायला हवा, त्याशिवाय परीक्षा सुरू करता यायची नाही. पेपर फुटतो, बाहेर पडतो. सगळे हॉल सुरक्षित आणि संरक्षित. सारं काही ऑल वेल अँड ओके. तेवढ्यात स्क्वॅड येतं. दरवर्षीचंच स्क्वॅड, तेच चेहरे ओळखीचेच, सरावाचे. स्क्वॅडचं परीक्षार्थ्यांना प्रेमळ आवाहन. ह्या वर्गातले विद्यार्थी प्रामाणिक आहेत, हुशार आहेत, त्यांनी खूप अभ्यास केलेला आहे, त्यांना गरज नाही कॉपी करायची. कुणी जर चुकून एखादी कॉपी आणली असेल तर देऊन टाकावी. सगळे विद्यार्थी, छे छे परीक्षार्थी, छे छे कॉप्यार्थी भराभर कॉप्या देऊन टाकतात. आपली फत्ते झाली असं समजून स्क्वॅड वर्गाबाहेर पडायला लागतं. तेवढ्यात वर्गातून आवाज, सर एवढी एक कॉपी चुकून राहिली सर माझ्याजवळ, सॉरी सर, पुन्हा चुकूनही असं होणार नाही. कॉपी स्क्वॅडच्या स्वाधीन. व्हेरी गुड. प्रामाणिक. कोण म्हणतं आजचे विद्यार्थी प्रामाणिक नाहीत? स्क्वॅडचे उद्गार. स्क्वॅड जसं येतं तसं जातं. पुन्हा ऑलबेल. एक विद्यार्थी कॉपी अगदी उघडपणे करतोय. इन्व्हिजिलेटर त्याच्याजवळ पोहोचतात. त्याची कॉपी पाहून मोठ्यानं हसत म्हणतात, शहाणाच आहेस, भौतिकशास्त्राच्या पेपरला रसायनशास्त्राची कॉपी करतोस, नशीब नागरिकशास्त्राची कॉपी आणली नाही. पुन्हा एक विद्यार्थी, सर ही एक कॉपी चुकून राहिली होती माझ्याजवळ, घ्या सर, नाही म्हणू नका. तीन घंट्यांचा ताणतणाव संपतो. बाहेर पडणाऱ्या कॉप्यार्थ्यांच्या संवादातले विसंवाद. मी तर जे आलं नव्हतं परीक्षेत ते स्क्वॅडला देऊन टाकलं. मी दोन सेट आणले होते कॉप्यांचे, एक सरांना देण्यासाठी आणि दुसरा स्वतःसाठी. स्क्वॅडला दिलेली ती एक कॉपी कालच्या पेपरची होती, चुकून राहिली होती खिशात. मी मुद्दामच रसायनशास्त्राच्या कॉपीखाली भौतिकशास्त्राची कॉपी ठेवली होती. माझी कॉपी लिहून झाली, म्हटलं काय करायची जवळ ठेवून, देऊन टाकली सरांना. परीक्षार्थ्यांचा छे छे कॉप्यार्थ्यांचा हा परीक्षेवरचा कॉपीराईट. ह्या कॉपीराईटच्या भंगानंतरच्या समस्या भयावह.
परीक्षाच नव्हे तर आजचा विद्यार्थी कॉपीमुक्त व्हायला हवा. नाहीतर बावीस मार्च हा माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेचा वर्धापन दिन असाच साजरा होत राहणार. बावीस मार्च एकोणीसशे एकोणपन्नासला माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा सुरू झाली हेही कुणाला माहीत नसणार. बाकी एका प्रश्नाच्या उत्तराची कॉपी कुणालाच करता येणार नाही. तो प्रश्न असा, ह्या कॉपीचा शोध कुणी लावला? कारण ह्या प्रश्नाचं उत्तर कुणालाच माहीत नाही.